मार्च 2025मध्ये झालेल्या दहावी परीक्षेचा निकाल मंगळवार 13 मे रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर होणार आहे. शालेय आयुष्यामध्ये अजूनही दहावीच्या परीक्षेला मोठं महत्त्व दिलं जातं. त्यामुळं विद्यार्थी आणि त्याहीपेक्षा पालक यांच्यात दहावीच्या निकालाबद्दल प्रचंड उत्सुकता असते. मंगळवारी दुपारी यावर्षीचा दहावीचा निकाल जाहीर होणार असल्यानं विद्यार्थी आणि पालकांची हुरहुर वाढली आहे. 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या कालावधीत दहावीची परीक्षा झाली होती. राज्यातील 5130 केंद्रांवर एकूण 16,11,000 विद्यार्थ्यांनी यंदा दहावीची परीक्षा दिली. 5 मे रोजी बारावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर दहावीचा निकाल कधी जाहीर होणार याबद्दल विद्यार्थी आणि पालकांमध्ये उत्सुकता होती. अशा परिस्थितीत आज माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शालांत परीक्षा मंडळानं दहावी परीक्षेच्या निकालाची तारीख जाहीर केली आहे. खरं तर आजच हा निकाल जाहीर होणार होता, पण बुद्ध जयंतीची शासकीय सुट्टी असल्यानं हा निकाल एक दिवस पुढं गेला. आता मंगळवार दिनांक 13 मे रोजी दुपारी 1 वाजता दहावीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल जाहीर होणार आहे.